सर्वांनी एकमताने अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांना उमेदवार निवडीचे अधिकार दिले. त्यानुसार श्री बळीराम जाधव माजी खासदार, श्री राजेश पाटील आमदार बोईसर विधानसभा, सौ मनीषा निमकर माजी मंत्री, श्री पांडुरंग गोवारी माजी ग्रामपंचायत सदस्य पालघर, श्री विष्णू कडव जिल्हा परिषद सदस्य पालघर, श्री संतोष बुकले माजी पंचायत समिती सभापती वाडा अशा सहा उमेदवारांची निवड करून ह्यापैकी एक उमेदवार निवडावा असे सर्व कार्यकर्त्यांनी आमदार श्री हितेंद्र ठाकूर अध्यक्ष बहुजन विकास आघाडी यांना संपूर्ण अधिकार दिल्याचे बोलले जाते. परंतु आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांनी सुरुवातीलाच सर्व राजकीय पक्षांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे. त्याप्रमाणे जर का कोणी पाठिंबा दिला तर आम्ही त्यांचे स्वागत करू असे आमदार हितेंद्र.